नमस्कार मंडळी, कशी आहात सगळे? मी आज्ञा Chakarmani Vibes तुमचा स्वागत करते. तर आज आम्ही आचऱ्याच्या बाजारात जातो, बघतो खयचो मासो गावता तो.
पराडो पराडोच आहे वाटतं, पराडोच ना?
हो. तर मंडळी, पराडो मासो यो असो दिसता बघा.
हे काय खाल खवलावर किती असतं ते घराकडे नाही जमलं असतं. व्हिडिओ कॉल का बरं, कॅन्सल कर नाही परत कर.
अरे अजून बोल. काय करतो मम्मा?
तुम्ही आता ह्यो बाजारातून मासो आणलास ना, खायचो मासो आणलास?
पराडो आणलं.
पराडो मासो. हां, तर ह्यो मासो मी आधी धुवून घेते स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये.
हा, त्याचं काय बनवतलं?
ह्याचा आता सार बनवतोय, साराचा व्हिडिओ आपण दाखवूया ना आता.
हा
आता या माशांका मीठ लावून घेतोय, दहा पंधरा मिनिटं मीठ लावायचं आहे का, म्हणजे मीठ बरा लागता.
मम्मा, ह्या दोन वेगळ्या कशा काढलंस?
हे टकले होत माशाचे, हे टकले, ह्या टकल्यांचा सार बनवायचा.
आणि हे फ्राय करायचं ना?
हां, आणि हे फ्राय करायचे मासे, मस्त लागतात हे मासे.
हं.
खाल्लं तू कधी?
नाही.
नाही ना? माझ पहिल्यांदाच खाऊन बघ कसं लागता मासो, एकदम टेस्टी.
हा, ताजो वाटता तर कापल्याने ना रक्त इल्ला.
हम्म, गावात ताजेच मासे मिळतात. वाटपासाठी खोबरा वाईस किसून घेऊया. अर्धो नारळ घेतलंय ह्यो आणि अर्धो कांदो घेतलाय. मग मी तुमका दाखवतोय वाटाप कसला कसा करूचा आता.
मम्मा, झाला वाटाप काढून? काय काय घेतलं वाटाप वाटपाक?
हम्म, सांगते या बघ. ह्याच्यामध्ये बेडगी मिरची आहे, ह्याचे तुकडे करून घेतलंय. आठ ते दहा बेडगी मिरची गरम पाण्यात फुगत घातले पहिल्यांदा, दहा ते पंधरा मिनिटं फुगत घालायची म्हणजे ती चांगली नरम पडता. आणि दोन चमचे धणे आणि चार पाच तिरफळा घातले, तिरफळान वास बरोबर येतं साराक ना, म्हणून हे फुगत घातल्यामुळे ती मिरची चांगली वाटली जाता.
हम्म.
आणि आता ह्या वाटपामध्ये आपला खोबरा अर्ध अर्धा नारळ घेतले, म्हणजे अर्धूक घेतलंय, अर्धो कांदो उभो चिरून आणि पाच ते सहा लक लसणाच्या पाकळ्या, हां, आणि थोडीशी त्याच्यामध्ये हळद घालायची, अर्धो चमचो हळद घालायची त्याच्यात. आणि या सगळ्यांना वाटून घ्यायचा मिक्सरला.
हं.
काय आपला वाटा मच्छीचा तयार झाला साराचा. हां, तर मी आता ह्या वाटून घेऊन येतोय आणि मग पुढची रेसिपी तुमका दाखवते. हं?
मम्मी, तुझा वयसर मी चुलीक आग घालून घेते.
हा घाल, तसं मी वाटा वाटून आणतोय. सार फोडणीत घालते आता. तेल घालून घेते वाच याच्यामध्ये एक चमचो असो. आणि ते फोडणीत लसूण, कांदो आणि कढीपत्तो घालते. थोडंसं कांदो आणि कढीपत्तो. आता फोडणी झाली की याच्यामध्ये वाटाप होतं. ह्या वाटाप केलेला मगाशी तुमका जो वाटाप दाखवलो ना आम्ही, ह्या वाटापा ह्या मी आता ह्या फोडणीत ओतून घेतोय.
हा.
ह्या वाटपाच्या भांड्याचा वाटाप हा ना, त्या भांडाच धुवून घ्यायचा पाणी घालून आणि ओतायचा जोरात. आता सार उकळत दिला हा, ह्याच्यामध्ये मी हे मासे सोडते. जे टकले ठेवलेलो ना साराक ते सोडते ह्याच्यामध्ये. बघ कसा मस्त दिसता ना. जास्त ढवळायचं नाही हा, आता परत तुटतील मासे. आणि याच्यामध्ये आता मी थोड्या वेळाने कोकम घालते आणि मीठ घालते. सार आता उकळला, त्याच्यामध्ये मी ना चवीपुरता मीठ घालून घेते आणि कोकमा टाकते, पाच सहा कोकमा टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे मस्तपैकी सार आंबट होता. मच्छीच्या सारा कोकम ह्या होयाच. हे बघा सार झाला मस्तपैकी उकळला. हे बघा.